आज आपण एका ऐतिहासिक घटनेची आणि कराराची चर्चा करणार आहोत. भारताच्या जलसुरक्षेला कायम धक्का देणारी ही घटना आहे. 19 सप्टेंबर 1960 मध्ये कराचीत भारत आणि पाकिस्तान यांच्यात सिंधू पाणी वाटप करार झाला. भारताचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे पंतप्रधान अयुब खान यांनी या करारावर स्वाक्षऱ्या केल्या. नेमका हा सिंधू पाणी करार कुणाच्या फायद्याचा ठरला? कोण आहे याला कारणीभूत? कोणी केली मोठी चूक? पाहूयात याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. पाकिस्तानसोबत केलेला सिंधू वाटप पाणी करार ही पंडित नेहरूंची मोठी चूक असल्याची टीका आता होते. 1960च्या सप्टेंबर महिन्यात कराचीत भारत आणि पाकिस्तानमध्ये सिंधू नदीच्या पाणी वाटपासंबंधी करार झाला. भारताचे तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे पंतप्रधान अयुब खान यांनी यावर सह्या केल्या. या करारानुसार सिंधू, झेलम आणि चेनाब या पश्चिमेकडील नद्या पाकिस्तानसाठी निश्चित करण्यात आल्या, तर रावी, व्यास आणि सतलज या पूर्वेकडील नद्या भारतासाठी. परिणामी सिंधू खोऱ्यातील 80% पाणी पाकिस्तानला मिळाले आणि भारताच्या वाट्याला फक्त 20% आले. या सिंधू पाणी वाटप कराराचे खलनायक नेहरूच होते असा आरोप आता होतोय. नेहरूंनी हा करार संसदेची परवानगी घेतल्याशिवाय लागू केला. सप्टेंबरमध्ये सही झाली, मात्र नोव्हेंबरमध्ये संसदेत यावर फक्त 2 तासांची चर्चा झाली. नेहरूंच्या वैयक्तिक महत्वाकांक्षेसाठी राष्ट्रीय हिताचा बळी दिला गेला असा दावा केला जातोय. भाजपचे अध्यक्ष JP Nadda यांनी एक्स पोस्टवर हा दावा केलाय. नेहरूंनी पाकिस्तानला 80% पाणी सोपवलं आणि भारताला 20% ठेवलं. हा सिंधू करार भारताच्या जलसुरक्षेला कायमचं नुकसान पोहोचवणारा होता असा नड्डा यांचा दावा आहे. नेहरूंच्या निर्णयामुळे भारताच्या जलसुरक्षेवर कायमचा परिणाम झाला. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सिंधू करार स्थगित केला. त्यामुळे पाकिस्तानात पाण्यासाठी हाहाकार माजलाय, कारण पाकिस्तानमधील बरीच शेती ही सिंधू नदीच्या पाण्यावर अवलंबून आहे. पंडित नेहरूंनी केलेल्या सिंधू पाणी वाटप करारावर तर विरोधकांनी टीका केली नव्हती, तर चक्क काँग्रेसच्या नेत्यांनीही विरोध केला होता. काँग्रेसचे नेते अशोक मेहता यांनी या सिंधू कराराला दुसरी फाळणी असं म्हटलंय, तर नड्डा यांनी शेअर केलेल्या कागदपत्रानुसार हा करार म्हणजे आम्ही दुसऱ्या विभाजनाला सामोरं जात आहोत. जखमा भरून येतील अशी आशा होती, मात्र पंतप्रधानांच्या स्वाक्षरीमुळे त्या पुन्हा ताज्या होत आहेत असं अशोक मेहता यांचं म्हणणं आहे. अशोक मेहताच नव्हे तर काँग्रेसचे दुसरे खासदार हरिश्चंद्र माथुर या सिंधू कराराला तोट्याचा करार असं म्हणतात. स्वतःच्या लोकांच्या किमतीवर अधिक उदार राहणं हे मुत्सद्देगिरी नाही, यात राजस्थानचा मोठा विश्वासघात झालाय. भारत 1948 पासून माघार घेत गेला आणि पाकिस्तान दबाव टाकत गेला अशी टीका माथुर यांनी केली. खरं तर सिंधू करारानुसार पाकिस्तानला पाण्याची हमी मिळाली होती, तर काश्मीर प्रश्न सुटायला हवा होता, मात्र तसं झालं नाही. उलट राजस्थानला दरवर्षी 70 ते 80 कोटी रुपयांचा तोटा सहन करावा लागेल असा इशारा त्यांनी दिला होता, असं माथुरांचं म्हणणं आहे. याचा अर्थ नेहरूंच्या सिंधू कराराला खुद्द काँग्रेसमधूनच विरोध होता. नेहरूंनी केलेल्या सिंधू करारावर तेव्हाचे तरुण खासदार आणि पुढे भारताचे पंतप्रधान झालेल्या अटल बिहारी वाजपेयी यांनीही जोरदार टीका केली होती. सरकारनं जाहीर केलं होतं की 1962 पर्यंत पाकिस्तानचं पाणी रोखलं जाईल, मग आता कायमस्वरूपी अधिकार का दिले जात आहेत, असा रोखठोक सवाल वाजपेयींनी उपस्थित केला होता. पाकिस्तानच्या अन्याय्य मागण्यांसमोर झुकून मैत्री प्रस्थापित होईल हा युक्तिवाद चुकीचा आहे. खरी मैत्री ही न्यायावर आधारित असते, तुष्टीकरणावर नव्हे, असा युक्तिवादही वाजपेयींनी केला होता. यावरून सिंधू करार हा राष्ट्राच्या हिताचा नाही तर पाकिस्तानच्या हिताचा आहे असं स्पष्ट होत आहे. विरोधक आणि काँग्रेसच्या नेत्यांनी विरोध करूनही सिंधू करारावर नेहरू ठाम राहिले. सिंधू करार ही भारतासाठी चांगली संधी आहे असं त्यांचं म्हणणं होतं. तर एक बादली पाण्याचं वाटप कसं काय विभाजन ठरेल असा सवाल उपस्थित करत त्यांनी ही दुसरी फाळणी आहे असं म्हणणाऱ्यांना झिडकारलं होतं. सिंधू करारासाठी त्यांनी संसदेची परवानगी देखील घेतली नव्हती. आंतरराष्ट्रीय करारांवर प्रत्येक टप्प्यावर संसदेत परवानगी घेणं व्यावहारिक नाही असं नेहरूंनी त्यावेळी म्हटलंय. पाकिस्तानने सुरुवातीला 300 कोटी रुपयांची मागणी केली होती, मात्र भारताने फक्त 83 कोटी रुपयात समझोता केला. आम्ही शांतता विकत घेतली आहे असंही नेहरू म्हणाले होते. इतकंच नव्हे तर हा सिंधू करार झाला नसता तर पश्चिम पंजाब उद्ध्वस्त झाला असता आणि संपूर्ण उपखंड अस्थिरतेत सापडला असता अशी चेतावणी नेहरूंनी दिली होती. पंडित नेहरूंनी उत्तरं दिली तरी अनेक खासदार नाराज होते. नेहरूंच्या स्पष्टीकरणावर ते समाधानी नव्हते. सिंधू करारावर आधीच सह्या झाल्या होत्या, त्यामुळे मतदान न घेता चर्चेचा समारोप करण्यात आला होता. यावरून हे स्पष्ट झालं की विरोध फक्त विरोधकांकडून नव्हता तर सत्तारूढ पक्षातील अनेक खासदारांचाही होता. ते नेहरूंच्या भूमिकेशी सहमत नव्हते. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी हा करार म्हणजे अन्याय आहे असं म्हटलंय. आजही सिंधू करार वादग्रस्त ठरतोय. पहलगाम हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सिंधू करार स्थगित केला, त्यामुळे पाकिस्तानात पाणी प्रश्न पेटला. पंडित नेहरूंनी केलेला हा सिंधू करार ही त्यांची मोठी चूक होती आणि त्यामुळे भारताच्या हितसंबंधांना धक्का देणारी होती अशी चर्चा आता सुरू झाली. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.